नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील विझोरी या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 18 मे रोजी स्वाभिमानी केसरी 2025 हे भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होणार आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाच्या फाट्या कशा आहेत, त्याचबरोबर हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडनं या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव काय दादा?
अजिनाथ संपती करगळ.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, मैदान कशानिमित्त आयोजित केले?
मैदान <clears throat> ह्या वाडा अजित भैया बोरकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला आहे.
कुठं मैदान संपन्न होणार आहे दादा?
निमगाव पाटी.
ह्या फाटीवरती किती मैदान होऊन गेले दादा?
पूर्वीची ते दोन झाली, ती ही तिसरं आहे.
तिसरं मैदान आहे.
हां.
ही फाटी कुठे आहे? एक्झॅक्ट लोकेशन काय? ह्या फाटीला जागेला काय म्हणतात? माळ कुठला माळ आहे हा?
पंढरपूर पुणे हवे लगत निमगाव पाटी.
हां, निमगाव पाटी. बरं, मैदान आदत आहे का ओपन आहे?
हां, ओपन आहे.
बरं, तुम्ही ह्या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
एकच तमाम मला सगळ्या बैल गाडी मालका चालकांना सांगण्यात येते की ही मैदान पारितोषिक आणि कुणावर न अन्याय होयासारखं आम्ही मैदान पारितोषिक पार पाडू.
त्याचबरोबर दादा, हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना माळशिरस तालुका ह्यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल,
हां, नियम अटीनुसार आम्ही पार पाडून देऊ, त्याच पद्धतीनं
त्याच पद्धतीने पार पडणार. मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली दादा?
झालेले आहे.
झालेली आम्हाला कधी पाहायला मिळेल?
उद्या
बरं, तुम्ही आता ज्या पद्धतीने सांगितलं की हे सगळं संघटनेच्या नियम अटीनुसार मैदान पार पाडणार आहे, त्याचबरोबर या मैदानाच्या संदर्भामध्ये पण बैलगाडी मालकांच्या असं कुठनं असं सांगण्यात आलं होतं की अडीअडचणी आहेत, त्या त्या सगळ्या दूर करण्यात आल्या.
सगळ्या दूर केलेल्या आहे, त्या प्रत्यक्ष तुम्हाला बघायला मिळते व्हिडिओच्या माध्यमातून.
चालते, धन्यवाद दादा. दादा नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
आपलं नाव दादा?
मी अजित बोरकर.
आपणच मुख्य आयोजक आहात काय?
हां, आम्हीच मुख्य आयोजक.
बरं दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला हे मैदान संपन्न होत आहे?
हे मैदान 18 मे रोजी वार रविवार या दिवशी सकाळी 8 वाजता या मैदानाची सुरुवात होईल व संध्याकाळी दिवस मावळच्यात ह्या मैदानाचा फायनल होईल.
बरं बरं, आणि कुठं पार पडते हे मैदान दादा?
हे मैदान वेळापूरपासून 7 किलोमीटरवरती आणि माळशिरसपासून खाली एक 8 किलोमीटरवरती निमगाव पाटी म्हणून गाव आहे. या गावाच्या पुणे पंढरपूर हायवे रोडच्या लगत माळशिरस तालुक्यामध्ये हे मैदान आहे.
इथं किती मैदान होऊन गेले दादा?
ह्या मैदानाच्या अगोदर 2 मैदान होऊन गेलेत आदत बैलाचे आणि आता हे मैदान आहे ते तिसरं मैदान ओपनचं आहे.
बरं, आता ओपनचं मैदान तुम्ही घेतलंय, ह्याला स्वाभिमानी केसरी असं नाव दिलंय, स्वाभिमानी केसरी नाव देण्यामागचं कारण काय दादा?
स्वाभिमानी केसरी नाव देण्यामागचं कारण म्हणजे मी गेले 10 ते 11 वर्ष झालं शेतकरी संघटनेच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये काम करत आहे. त्याच्यामुळे या शेतकऱ्याचा जगाचा पोशिंदा हा शेतकरी आहे. त्या शेतकऱ्याच्या अनुषंगाने आज या ठिकाणी मी शेतकऱ्यांच्या सेवेसाठी तत्पर असावं म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून या स्पर्धेचं स्वाभिमानी केसरी हे नाव मी माझ्या एक विचार करून देण्यात आलं आहे. कुठंतरी माझ्या शेतकरी बांधवाला न्याय मिळावा आणि गोवंश वाढीसाठी या मैदानाचा कुठंतरी उपयोग व्हावा म्हणून हे मैदान मी स्वतः माझ्या मनामध्ये विचार येऊन हे मैदान आयोजित केलं आहे.
तर दादा, आता मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
या मैदानाचं प्रथम बक्षीस 1,51,000, द्वितीय बक्षीस 1,01,000, तृतीय बक्षीस 71,000, चतुर्थ बक्षीस 51,000, पंचम बक्षीस 31,000, सहावे बक्षीस 21,000, सातवे बक्षीस 11,000.
रोख बक्षिसांच्या बरोबर सन्मानचिन्ह दिली जाणार आहेत.
हो, ढालीच्या स्वरूपात आम्ही सन्मान चिन्ह दिले जाईल.
त्याचबरोबर सेमीफायनलला 2 नंबरला उतरणाऱ्या बैलगाडी मालकांना काय बक्षिसांचं आयोजन करण्यात आले?
त्या क्वार्टर फायनलमध्ये जे बैलगाडी मालक उतरतील त्यांचाही या आमच्या आयोजक कमिटीच्या वतीने त्यांचाही योग्य तो सन्मान करून रोख रकमेच्या स्वरूपात सन्मान केला जाईल. याचीही बैलगाडी चालक मालकांनी नोंद घ्यावी.
सन्मान केला. बरं बरं. त्याचबरोबर दादा, प्रवेश फी किती आहे मैदानाची?
या मैदानाची प्रवेश फी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या माध्यमातून ज्या नियम अटी घालून दिले त्या नियमाच्या पद्धतीने 1500 रुपये आम्ही प्रवेश फी आकारण्यात आलेली आहे.
बरं. त्याचबरोबर दादा, आता हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना माळशिरस तालुका ह्यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल.
हो, 100% जे काही सर्वोच्च न्यायालय असेल किंवा जे काही अखिल भारतीय बैलगाडा संघटना असेल या नियमाच्या अटी नियमानुसार हे मैदान अतिशय पारदर्शकपणे पार पाडण्याचा आम्ही योग्य ते प्रयत्न करेन.
दादा, आता या मैदानाच्या संदर्भामध्ये बैलगाडी मालकांच्या मनामध्ये शंका होती की पहिली 2 मैदान झाली त्यावेळेस इथं या ठिकाणी अडीअडथळे होते, तर कशा पद्धतीने ते अडीअडथळे दूर करण्यात आलेले, कशा पद्धतीने त्याच्या सगळ्या उपाययोजना करण्यात आलेल्या, त्या संदर्भातली सविस्तर माहिती सांगा.
निश्चित या मैदानाच्या अगोदर मैदान झाल्यानंतर या ठिकाणी काही बैलगाडी मालकाचे फोन आले की या मैदानामध्ये एक विजेचा डांब होता बरोबर मैदानाच्या सेंटरला आणि त्याच्यानंतर तो खांब सोडल्यानंतर लगेच तार कंपाऊंड आडवी होती. बैलगाडी मालक हा बैलाला आपल्या पोटच्या लेकरापेक्षा पण जास्त जपतो, याची काळजी म्हणून आम्ही हा विजेचा डांब MSCBच्या माध्यमातून बाजूला केला. त्याच्यानंतर कंपाऊंड होतं ते कंपाऊंड बाजूला काढून पलीकडे रस्ता आहे त्या रस्त्याची पण व्यवस्था आम्ही ज्यावेळेस लॉट सुटतील त्यावेळेस रस्त्याला पण आम्ही कर्मचारी उभा करून तो रस्ताही लॉट सुटेपर्यंत बंद करून अतिशय बैलाची सर्व काळजी घेऊन हे मैदान अतिशय बैलगाडी मालक चालक यांच्यासाठी अतिशय नियम पारदर्शक करून देऊ.
तो डांब
आणि जे डांबरी रस्ता आहे त्याच्यावरती पण ज्या दिवशी मैदान आहे त्या दिवशी माती टाकून बैल घसरणार याची पण आम्ही काळजी घेतलेली आहे,
म्हणजे त्या पद्धतीच्या सगळ्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहे.
करण्यात आलेले आहेत.
दादा, आता आपण वळूयात मैदानाकडं. या मैदानामध्ये मैदानाचं रान कसं आहे, माती कशी आहे दादा?
या मैदानाचं रान म्हणजे उराडीसारखं आहे आणि रान थोडंसं कटनाचं आहे.
हां, कटनाच आहे. तर दादा, एकूण मैदानामध्ये किती फाटे आहेत?
या मैदानामध्ये एकूण 10 फाटे आहेत.
10 फाटे आहेत.
10 फाट.
फाटीच्या आत आतमधलं अंतर किती?
या फाटीच्या आत 13-14 फुटाच्या आसपासचं अंतर ठेवलं आहे आम्ही.
बरं. त्याचबरोबर दादा, आता हे ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळं आपण पल्ला किती ठेवला आहे मैदानाचा?
बरोबर. या मैदानाचा पल्ला 900 फूट ठेवलेला आहे आम्ही.
परफेक्ट टेपने मोजलेला आहे दादा.
हा परफेक्ट टेपनी मोजून प्रत्येक फाटीचं माप घेऊन हे मैदान क्लिअर केलेलं
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
आहे. एकाच वेळेस 5 ते 7 गट थांबू शकतील अशी व्यवस्था आम्ही केलेली आहे.
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
400-450 फुटाच्या आसपास आम्ही रान नांगरून वगैरे सगळं व्यवस्थित 400 फूट अंतर पुढे ठेवलेलं आहे.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
अजिबात सुद्धा तसले एकही प्रकारचं काही नाही.
दादा, ज्या दिवशी मैदान संपन्न आहे त्या दिवशी या ठिकाणी दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत का?
या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी असेल उपस्थित राहतील. त्याचबरोबर सुखसुविधा इमर्जन्सी म्हणून ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे. सर्व ज्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था अतिशय कुलिंग करून या ठिकाणी थंडगार पाणी या बैलगाडी चालक मालकासाठी आणि बघणाऱ्या प्रेक्षकांसाठी व्यवस्था आम्ही केलेली आहे.
त्याचबरोबर मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे दादा?
मैदानाला 50% बॅरिगेट आम्ही केलेलं आहे संपूर्ण.
बरं. त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली, तिथं कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली दादा?
हो, केलेली आहे. पट्टीची व्यवस्था आम्ही केलेली आहे. हो, केलेली आहे. P3 लाईव्हच्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी कॅमेऱ्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे.
पुढे किती कॅमेरे आहेत दादा?
2 आहेत पुढे कॅमेरे.
ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर?
P3 live म्हणून आहे, त्यांना दिलेलं आहे आम्ही.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
धनवडे बापू म्हणून आहेत ते कोरेगावकर, ते झेंडा पंच म्हणून काम पाहतील या स्पर्धेचं.
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
सुनील मोरे पेडगावकर हे समालोचक करतील, त्यांच्यासोबत संपत वाघमोडे आणि त्यांच्यासोबत हनुमंत शेंडगे म्हणून आमच्या माळशिरस तालुक्यातले आहेत, हे त्यांच्यासोबत त्यांना सहकार्य करतील.
या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
या मैदानातील निकाली पंच म्हणून या कमिटीतील सुज्ञ बैलगाडा चालक मालक जे संघटने अनुभवी लो व्यक्ती आहेत या ठिकाणी त्यांची व्यवस्था आम्ही केलेली आहे.
त्याचबरोबर अटीतटीचा निकाल झाला तर?
अटीतटीचा निकाल झाला तर बैलगाडा संघटनेकडे हा निर्णय दिला जाईल.
त्याचबरोबर दादा, सेमीफायनल आणि फायनलला अटीतटीचा निकाल झाला तर ड्रोनचा व्हिडिओ उपयोगात आणला जाईल, ड्रोन आहे का?
हो हो, ड्रोनची सिस्टीम केलेली आहे.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
या ठिकाणी मी महाराष्ट्रातील संपूर्ण बैलगाडी चालक मालक यांना विनंती करतो की हे मैदान अतिशय भव्य दिव्य अतिशय पारदर्शकपणे पार पाडण्यात येणार आहे. तरी माझी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून या सर्व बैलगाडी चालक मालकांना विनंती आहे की या मैदानाचा अवश्य लाभ घेऊन या आमच्या कार्यक्रमाची या सर्व बैलगाडी चालक मालकांनी शोभा वाढवावी आणि या नोंद करून घ्यावी अशी मी.
त्याचबरोबर दादा, ज्या पद्धतीनं आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी अवकाळी पाऊस हजेरी लावतोय, या मैदानातल्या अवकाळी पावसाच्या संदर्भातल्या अपडेट आपल्यामार्फत बैलगाडी शर्यत क्षेत्रातले व्हॉट्सॲपचे ग्रुप आहेत, त्या ठिकाणी वेळोवेळी दिले जातील का?
हो, 100% जे काही अडचण अडचण त्या माध्यमातून आम्ही ग्रुपच्या माध्यमातून आम्ही ते कळवू.
त्याचबरोबर दादा, ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी समजा अवकाळी पावसाने हजेरी लावली तर आपल्याकडून या संदर्भातला काय निर्णय घेण्यात येईल?
या ठिकाणी जे बैलगाडी चालक बैलवाले लांबून आलेत त्यांच्या हिताचा व बैलगाडी चालकांच्या हिताचा निर्णय आम्ही सर्व कमिटीच्या माध्यमातून घेतला जाईल.
त्याचबरोबर ज्या पद्धतीने आपण बॅनरवरती बक्षिसाची रक्कम जाहीर केलेली आहे, ती संपूर्ण बक्षिसाची रक्कम विजेत्या बैलगाडी चालक मालकांना मिळणार का?
100% आम्ही बैलगाडी चालक मालकांना जी काय रक्कम आहे ती पारदर्शकपणे देणार आहे.
चालते, धन्यवाद दादा. दादा नमस्ते.
धन्यवाद.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
मी डॉक्टर सचिन शेंडगे.
डॉक्टर साहेब, काय सांगाल या मैदानाच्या संदर्भात? हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना माळशिरस तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो.
या मैदानातला पहिला नियम, बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाचा कोणता पहिला पार्ट पुढं असेल त्यानुसार निकाल दिला जाईल.
त्याचबरोबर दादा, गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल?
हो.
चालकावरती काय कारवाई केली जाईल?
दिवसभर त्याला बॅन करून टाकलं जाईल.
त्याचबरोबर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
3.
दादा, आता हे ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
गाडीचं चाक किंवा बैलाचा पाय जर बाहेर असेल तर ती गाडी बाद केली जाईल.
मित्रांनो, ज्या पद्धतीने अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचा लॉबी टचचा निर्णय आहे त्याच्यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय अथवा गाडीचं चाक गेलं तर ती गाडी पूर्णपणे बाद केली जाईल, अशाच पद्धतीचा नियम असेल ना दादा?
हो.
त्याचबरोबर दादा, खाली पट्टी आहे, त्या ठिकाणी कशी नियमावली असेल?
संघटनेचा जो नियम असेल तोच असेल.
तोच असेल. त्याचबरोबर दादा, गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीची नियमावली असेल?
चाल चाल दिली जाईल पुढं.
त्याचबरोबर सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा नियम असेल?
दोघा संघटना झालं ठीक, नाही तर चिठ्ठी काढून गाडी पळवली जाईल.
गाडी पळवली जाईल. त्याचबरोबर फायनलला समजा एखाद्या चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला तर ती गाडी निकालास पात्र राहील का? तिला रोख रकमेचं बक्षीस मिळेल का?
नाही, ते बॅन केलं जाईल, त्याला रोख रक्कम बक्षीस मिळणार नाही.
त्याचबरोबर दादा, डबल बैल पळाला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
दिवसभराचा कालावधी असेल.
ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीने काय करायचं आहे?
पुरावा दावला, व्यवस्थित पुरावा दावला तर ऑब्जेक्शन सक्सेस होईल.
सक्सेसफुल ती गाडी बाद केली जाईल का?
त्या हो केली जाईल की.
त्याचबरोबर या मैदानामध्ये थेट आयोजकाची अथवा गावगाडी फायनलला पळवली जाईल का?
नाही.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये आणि ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
भरपूर लोकांनी किंवा बैलगाडी चालकांनी सहभाग घ्यावा. हे मैदान एकदम पारदर्शक आणि व्यवस्थितरित्या पार पाडणार आहे.
चालते, धन्यवाद दादा.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
साधू राऊत.
बरं दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने हे मैदान संपन्न होणार आहे?
हे पुणे पंढरपूर रोडवर विझोरी या गावामध्ये ज्या ठिकाणी आनंद यात्रेचं पहिलं मैदान भरलं होतं, यात्रा भरली होती, त्या ठिकाणी हे बैलगाडा शर्यतीचं ओपन मैदान या ठिकाणी आयोजित केले. हे मैदान स्वच्छ आणि पारदर्शकपणे पार पडणार. या ठिकाणी विविध राजकीय मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. पिण्याची पाण्याची व्यवस्था, सुंदर अशी बैठक व्यवस्था आणि कुठलीही जनावरांना दुखापत होणार नाही आणि बहुसंख्येने लोक उपस्थित राहतील अशी आशा व्यक्त करतो आणि लोक येणार आहेत. लोकांचा प्रतिसाद सुद्धा तितका सुंदर आहे. रोज या मैदानाला विविध क्षेत्रातील लोक भेट देत आहेत, चर्चा जास्तीची आहे. एवढी मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी या मैदानाला येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढावी अशा माध्यमातून मी सांगतो.
धन्यवाद. मित्रांनो, आपण पाहू शकता की या ठिकाणी 18 मे रोजी संपन्न होणाऱ्या स्वाभिमानी केसरी मैदानाची बाईट सुरू होती. त्यानंतरनं माळशिरस तालुक्यातली आणि माळशिरस भागातील या ठिकाणचे स्थानिक बैलगाडी मालकसुद्धा या मैदानाच्या पाहणी करायला आले होते. त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊया. दादा नमस्ते, तुमचं नाव काय दादा?
नमस्ते. भारत ओळकुंडे, निमगाव.
गाव कुठलं दादा? निमगाव. काय सांगाल दादा, तुम्ही आता मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली?
आयोजकांनी मैदानाची तयारी चांगली केलेली आहे. सगळ्या गोष्टी जे जे गोष्टी आहेत ते सगळ्या लक्षात घेऊन त्यांनी सगळ्या गोष्टी केलेल्या
ओपनच्या दृष्टीने कसं मैदान केले आता?
आहेत. छान केलेलं आहे मैदान.
मागच्या वेळेस ज्या पद्धतीने अडीअडचणी होत्या त्या सगळ्या दूर केलेल्या आहेत.
ते सगळ्या दूर केलेल्या
ओपनचं मैदान कशा पद्धतीने इथं पार पडेल?
आहेत. चांगल्या आणि व्यवस्थित रीतीनं पार पडेल.
बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल सहभाग घेण्याच्या संदर्भात?
जास्तीत जास्त नोंद करून सहभाग जास्तीत जास्त होईल एवढा चांगली आहे.
त्याचबरोबर या ठिकाणी अजून या ठिकाणचे स्थानिक बैलगाडी मालक आहेत. दादा नमस्ते, आपलं नाव काय दादा?
नमस्कार. गणेश काळे, विजोरी.
गाव कुठलं? विजय.
विजोरी.
काय सांगाल, तुम्ही आता मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली दादा?
अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी मैदानाची तयारी केलेली आहे आणि रान व्यवस्थित करून त्यांनी खाडं हे सगळं नीट करून सुंदर मैदान केलेले आहे.
थांबण्यासाठी जागेची उपलब्धता ही कशी काय
चांगली केलेली आहे. मोहर त्यांनी नियोजन चांगलं केलेलं आहे.
चांगले केलं आहे. त्याचनंतर अजून एक तर इथले स्थानिक बैलगाडी मालक आहेत. दादा तुमचं नाव काय?
अण्णा म्हणले.
गाव कुठलं दादा?
निमगाव.
निमगाव. कशा पद्धतीनं दादा मैदानाची तयारी केली आयोजकांनी?
मैदानी तयारी पहिलं मैदानात खडं होतं, आता ह्यांनी सगळं खडं फिडं सगळं स्वच्छ केलं आहे.
हां
रोलिंग फिळिंग केलेलं आहे, पाणी मारून ओके.
हां
परत पुढचं लाईटीचं डाम तारा फिरा सगळं काढलेलं आहे ह्यांनी.
हां,
ह्यांनी मैदानाची शोभा वाढवण्यासाठी सगळ्या बैलगाडी मालकाने जास्तीत जास्त उपस्थित लावावी एवढीच विनंती.
चालतंय, धन्यवाद. आपल्या समवेत माळशिरसमधले प्रसिद्ध जॉकी आहेत नाना आहेत. नाना नमस्ते.
नमस्ते.
नाना, काय सांगाल, तुम्ही आता मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीनं मैदान तयार केले आयोजकांनी?
मैदान अतिशय उत्कृष्टपणाने मैदान एक नंबर केलेलं आहे.
बरं, आणि काय
पाळण्यासाठी 900 फुटाचा पाला ठेवला आहे आणि मोहरवी जागा 500 ते 600 फुटाचा जागा आहे मोहरवी.
हां, बैलगाडी थांबण्यासाठी योग्य जागा, काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालक?
हो, बैलगाडी चालकांना एवढंच आव्हान करतो की सगळ्यांनी सहभाग घ्यावा आणि मैदानाची उपस्थित राहावं.
चालते, धन्यवाद दादा.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा
जय जवान गोसाई बाबाच्या नावानं, गोसाई बाबाच्या नावानं.
जय जवान, जय किसान, शेतकरी एकजुटीचा विजय असो.